नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातील या चिमूर विधानसभा मतदारसंघांतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड, चिमूर आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील अरहेर, नवरगाव या महसूल मंडळाचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या चिमूर विधानसभा मतदारसंघास 74 क्रमांक दिला आहे. हा चिमूर विधानसभा मतदारसंघ आपण गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून येलो कलरमध्ये दिसत असणारा हा भाग चिमूर विधानसभा मतदारसंघ आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे आणि म्हणून गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त 3 विधानसभा मतदारसंघ येतात आणि मग बाजूच्या जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ घेऊन हा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. गडचिरोली चिमूर, चिमूर नाव ठेवण्यामागचं एक कारण की चिमूर हा चंद्रपूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ या गडचिरोली लोकसभा मतदारसंघाला जोडला असल्या कारणाने गडचिरोली चिमूर असं त्या लोकसभा मतदारसंघाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या चिमूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे कीर्तिकुमार भांगडिया हे विजयी झाले होते. त्यांना 87,146 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे सतीश वारजूकर यांना 77,394 मते मिळाली होती. अशा प्रकारे 9,752 मताच्या मताधिक्याने कीर्तिकुमार बंटी भांगडिया हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. हा या दोन निवडणुकीमधील प्रमुख फरक. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे कीर्तिकुमार बंटी भांगडिया हेच विजयी झाले होते आणि त्यांनी काँग्रेसचे अविनाश वारजुकर यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराने देखील 12,000च्या जवळपास मते घेतली होती आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील कीर्तिकुमार भांगडिया यांचाच विजय झालेला आहे आणि त्यांनी काँग्रेसचे सतीश वारजुकर यांचा पराभव केलेला आहे. मताधिक्य बघितलं आपण तर 2014च्या तुलनेत 2019ला कीर्तिकुमार भांगडिया यांचं मताधिक्य कमी झालेलं आहे. या मतदारसंघात काँग्रेस देखील तेवढाच प्रभावी पक्ष आहे, कारण विजय वडेट्टीवार यांनी देखील या चिमूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की?